आपल्या आयुष्यात जर एखाद्या व्यक्तीला तुम्हाला जर ओळखायचं असेल, त्या व्यक्तीला समजून घ्यायचं असेल, त्याला नेमकं काय हवं आहे हे जर ओळखायचं असेल तर व्यक्तीचा भाव आपल्याला ओळखता आला पाहिजे. व्यक्तीचा भाव हा त्याच्या भावनेतून व्यक्त होत असतो. कोणत्याही व्यक्तीच्या विचारामागील भावना आपल्या लक्षात आली की आपण व्यक्तीला व्यवस्थितरित्या समजू शकतो आणि यामुळेच आपल्यामध्ये एकमेकांमध्ये नातेसंबंध जुळून येतात व आपण एकमेकांचा आदर करायला लागतो. आपल्यामध्ये व्यक्तीचा भाव लक्षात येण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण आपले विचार, आपल्या भावना यांच्यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. आपल्याला विचार आल्यानंतर त्यामागचा उद्देश काय, त्यामागची भावना काय, ह्या सर्व गोष्टी आल्या तर तुम्हाला व्यवस्थितरित्या व्यक्तीचा भाव समजून घेता येईल. व्यक्तीचा भाव लक्षात आल्यानंतर तुम्हाला आयुष्यात नेहमी माणसे ओळखता येतील.